आठ दिवसापूर्वी छत्रपती संभाजीनगरमध्ये आर एस एसच्या विरोधात एक प्रकार झाला होता. नोंदणी करत असताना आंबेडकर चळवळीतील काही कार्यकर्त्यांनी त्यांना विरोध केला होता. त्या कार्यकर्त्यांवर पोलीसवाल्यांनी गुन्हे दाखल केलेले आहे. त्या दाखल झालेल्या गुन्ह्याच्या विरोधात आज छत्रपती संभाजीनगरला क्रांती चौक येथे आंबेडकरी चळवळीतील सर्व आंबेडकरी ला- सगळ्या आंबेडकरी विचारवंतांनी एकत्र येऊन सनी निषेध आंदोलन केलेलं आहे. जाणून घेऊया आपण स्वतः काय वि- विषय आहे, काय भावना आहे. दादा, काय सांगाल, काय भावना आहे?
हा जो काही प्रकार घडला, मी पहिला प्रथम बघतो औरंगाबाद शहरामध्ये की पोलिसांनी तत्परता दाखवून सुमोटो कार्यकर्त्यावरती गुन्हे दाखल केले, परंतु पोलीस यंत्रणा ही सरकारची आदेशाच्या नुसार काम करते. आमच्या अंतर्गत माहितीनुसार अशी माहिती आहे की संघ शाखा नागपूरहून हा आदेश पारित झाला आणि मग मुख्यमंत्र्यांनी पोलिसांवरती दबाव आणून हे गुन्हे दाखल करण्याचं षडयंत्र रचलेलं आहे.
दादा, आपलं आजचं जे आंदोलन आहे हे नेमकं सरकारच्या विरोधात आहे का पोलिसांच्या विरोधात आहे?
नाही, हे सरकारच्या म्हणण्यापेक्षा प्रामुख्याने आमचं संघाच्या विरोधात.
म्हणजे गुन्हे गुन्हे तर दाखल पोलीसवाल्यांनी केलेले आहे आणि आपण संघाच्या विरोधात आंदोलन करताय, हा विरोधाभास नाही का?
नाही, विरोधाभास नाहीये. संघाने गुन्हे दाखल करण्यासाठी पोलीस यंत्रणेवरती दबाव आणला.
पण फिर्यादी स्वतः पोलीस आहे आणि आपण संघाच्या विरोधात आंदोलन करताय.
त्याचं कारण तेच आहे ना, संघाने दबाव जर नसता आणला तर पोलिसांनी फिर्याद दाखलच नसती केली. कारण या देशात महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा फक्त मुख्यमंत्री नाही तर तो संघाचा देखील कार्यकर्ता, गृहमंत्री देखील आहे.
पण
आणि म्हणून मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की आमच्या अंतर्गत माहितीप्रमाणे संघाने आदेशित केल्यामुळे मुख्यमंत्र्यांनी पोलिसांना सांगून हे गुन्हे दाखल केले. त्याच्यामुळे अप्रत्यक्ष आम्ही ती मागणी केलेली आहे इथे की पोलिसांनी जे काही गुन्हे दाखल केले त्यांच्यावरती देखील अॅट्रॉसिटी दाखल करावी, ही देखील मागणी आमची निवेदनात आहे.
दोन दिवसापूर्वी छत्रपती संभाजीनगरच्या पोलीस आयुक्ताची आपल्या शिष्टमंडळाने भेट घेतली होती. गुन्हे मा- मागे घेण्याची आपण त्यांना मागणी केली होती. आपल्याला काय आश्वासन देण्यात आलं, काय चर्चा झाली?
अत्यंत सकारात्मक चर्चा सीपी साहेबांनी केलेली आहे. त्यांना ज्यावेळेस आम्ही आमची बाजू समजावून सांगितली तर ते आज सध्या दोन तीन दिवस रजेवरती आहेत दीपावलीच्या नंतर. त्यांनी मी येईपर्यंत कुठलीही कारवाई करायची नाही, ती कारवाई त्यांनी थांबवली असे आदेश दिले. ते आल्याच्या नंतर त्यांनी आमच्याकडनं एक बाईट घेतली. ते काय म्हणू आपण त्याला की पीडीएफ का असतं ते त्याच्यामध्ये तुमच्याकडे असेल तो पुरावा ते व्हिडिओ वगैरे मला तुम्ही पाठवा म्हणे आणि आम्ही ते पाठवलेले देखील. साहेबांनी सांगितलं की मी तिकडून आल्यानंतर ते सारं व्हिडिओची तपासणी करेन आणि व्हिडिओमध्ये स्पष्ट आहे की विजय वाहुळे यांनी स्वतः पोलिसांना बोलवलं, त्यांनीच पोलिसांना कॉल केला आणि पोलिसाच्या समक्ष कार्यकर्ता पोलिसांना बोलून दादागिरी करत नसतो, त्यांनी ते पोलिसांच्या निदर्शनास आणून दिलं, म्हणून तर ते तिथून उठवण्यात आले. संघाचा रोष हा आहे की देशामध्ये ही पहिली घटना आहे की संघाचा कार्यक्रम प्रॅक्टिकली बंद करावा लागला. खरं दुखणं हे.
पण संघाच्या काही कार्य कार्यकर्त्यांशी आमचं ज्यावेळेस बोलणं झालं त्यांनी असं सांगितलंय की आम्ही संविधानाला मानतो, संविधानाने आम्हाला अधिकार दिला, आम्ही तिथं कॅम्पसमध्ये नव्हतो, कॉलेजच्या बाहेर आम्ही टेंट लावलेला होता, आम्ही पुढे होऊन जाऊन कोणाला म्हटलं नाही आमच्या मेंबरशिप घ्या का आमचे मेंबर व्हा, ज्यांना वाटेल ते येईल आणि आमचा मेंबर होईल.
तुम्ही दुकान कशाला लावलं? बाजारात जाता, कुठे जाता, दुकानामध्ये जाता कधी माणूस? बाजार तिथं माल विक्रीला असतो जातो. कित्येक ठिकाणी तर असं असतं की लोक बोलवतात दुकानात या म्हणून. या देशामध्ये नाही, जगात संघ याच्याशिवाय दुसरा कोणताही पक्ष, कोणतीही संघटना नाही जी की जास्तीत जास्त खोटं बोलते. संघाच्या बोलण्यावरती अजिबात विश्वास नाही. संघाचा ना स्वातंत्र्य लढ्यामध्ये कुठं सहभाग होता ना संघाने कुठेही देशाच्या उत्कर्षासाठी काम केलेलं आहे. संघ जेव्हा जेव्हा या देशामध्ये विपरीत परिस्थिती येते त्याला शरण जातो आणि पुन्हा वर येऊन त्याचे विघटित कार्य करतो. हे सातत्य
आजच्या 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 का आंदोलनामध्ये जर बघितलं आंबेडकरी विचारवंताच्या व्यतिरिक्त दुसरे कोणी याच्यात सहभागी झालेले दिसत नाहीये, याकडे कसं बघता?
हे आमचा नेहमीचा अनुभव आहे. आम्ही बाबासाहेबांनी आम्हाला संविधान देऊन या देशामध्ये लोकशाही विचार आणि विरोधी विचार प्रबळ करण्याचं एक बाळकडू दिलेलं आहे. त्याच्यामुळे संघर्ष आणि चळवळ चालू ठेवणं या नात्याने जर विचार केला तर अख्ख्या भारतातल्या चळवळीचे आम्ही मातृसत्ताक आहोत.
लवकरच महाराष्ट्र स्थानिक स्वराज्य संस्थेला सामोरे जाणार आहे, त्याच्यावर यांचा परिणाम होईल का, काय वाटतं?
कशाला?
लवकरच आपण स्थानिक स्वराज्य संस्थेला सामोरे जाणारे निवडणुका महाराष्ट्रात होणार आहे, त्याच्यावर याचा परिणाम जाणवणार का?
निश्चितच जाणवल की या निमित्तानं संघाला जातीय धार्मिक ध्रुवीकरण करायचं, आपल्या ढोबळ भाषेत म्हणतात त्याला शेळ्या निवडणं, असा काही कार्यक्रम निर्माण करायचा आणि त्यातून आपला मतदार एका बाजूला सेफ झोन मध्ये न्यायचा आणि निवडणुका जिंकायचा. हे तंत्र संघाचं आहे, त्यांनी तो प्रयत्न करून पाहिलेला आहे.
संपवला.
दादा, आजच्या कार्यक्रमाला पोलिसांनी, पोलीस प्रशासनाने परवानगी दिलेली होती. याच विषयावर उद्या वंचित बहुजन आघाडीचा मोर्चा आहे, त्यांना परमिशन नाकारली आहे. उद्या त्या कार्यक्रमात आपण सहभागी होणार?
मी अगोदरच सांगितलं की जर वंचित वाल्यांनी कॉल दिला तर आम्ही मोर्चामध्ये जाऊ, काय प्रॉब्लेम.
धन्यवाद. हे हो- हे होते या आंदोलनाचे मुख्य प्रवर्तक दिनकर दादा ओंकार आहेत. ते स्वतः चळवळीत पण सक्रिय आहेत. जो प्रकार झाला त्या निषेध म्हणून सनी जे आज क्रांती चौकात निदर्शने करण्यात आली, त्या निदर्शनामध्ये त्यांचा स्वतःचा सहभाग आहे. कायद्याच्या कचाट्यात किंवा कायद्याच्या नियमात कसं हे सगळं बसता येईल, आपण आज त्यांच्याकडून याबाबत जाणून घेऊया, बघूया त्यांचं मत काय. सर, काय मत आहे आपलं, काय वाटतं, आर एस एस वर बंदी आणली गेली पाहिजे का? आर एस एस हा विचार आहे, पक्ष आहे, संघटना आहे, संस्था आहे, काय वाटतं?
मुळातच आर एस एस वर जेव्हा बंदी आली होती यापूर्वी, ती महात्मा गांधींच्या खुनानंतर ती बंदी सरदार वल्लभभाई पटेल जे पहिले गृहमंत्री होते आपल्या देशाचे, त्यांनी बंदी आणलेली होती. त्याच्यानंतर पंडित जवाहरलाल नेहरूंनी ती बंदी उठवली. आताच्या काळामध्ये ज्यावेळेस आर एस एस चीच सत्ता आहे, त्यांच्याकडून आर एस एस वर बंदी येण्याची शक्यता नाहीये, परंतु संविधानाने अधिकार दिलेला आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे आणि त्यामुळे आज या ठिकाणी अशी मागणी करण्यात आलेली आहे. मुळातच हा काही पहिला हल्ला नाहीये आंबेडकरवाद्यांवर, संविधानवाद्यांवर हा पहिला हल्ला नाही आणि शेवटचाही नाही. पहिला हल्ला झाला होता दोन हजार चौदा नंतर आंबेडकर पेरियार स्टडी सर्कलवर बंदी आणून, त्याच्यानंतर अनेक घटना घडलेल्या आहेत. मग रोहित वेमुलाचा इन्स्टिट्यूशनल मर्डर असू द्या, तेव्हापासून ते खैरलांजी आणि त्यानंतर आता विजय आणि राहुलवर दाखल केलेले गुन्हे. मुळातच एक कायद्या कायद्याचा अभ्यासक म्हणून मला स्वतःला असं वाटतं की विजयनी कुठलाच गुन्हा केलेला नाही, राहुलनी कुठलाच गुन्हा केलेला नाही. त्यांनी फक्त त्यांना विचारलं की तुमच्याकडे परवानगी आहे का, तर परवानगी आहे का नाही हे विचारण्याचा अधिकार सर्वांना आहे. त्यांनी काही दगड हातात उचललेला नाही, त्यांना काही शिवी दिलेली नाही. त्यामुळे हे गुन्हे जे आहेत ते अत्यंत चुकीचे आणि खोटे आहेत, ते कोर्टात टिकणार नाहीत. परंतु याच्यातून यांची मानसिकता कळते. राहुल आणि विजय हे मागासवर्गीय आहेत आणि एक मागासवर्गीय आमच्या समोर उभा राहून आम्हाला चॅलेंज कसा देतो, तू आमच्या समोर उभा राहून आमच्याशी डोळे डोळे घालून कसा बोलतो, तू आमच्या बरोबरीचा आहेस का? अशा प्रकारची जी उच्चवर्णीय मानसिकता आहे, या मानसिकतेतून हा गुन्हा दाखल झालेला आहे. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला लढायला शिकवलेलं आहे, आम्हाला घाबरायला शिकवलेलं नाही. त्याच्यामुळे विजय राहुलच नाही तर या ठिकाणी उभे असणारे सर्व आंबेडकरवादी आणि संविधानवादी लढायला तयार आहेत. किती गुन्हे दाखल करा, आम्ही घाबरणार नाही.
सर, आपण स्वतः कायद्याचे अभ्यासक आहात. कायद्यानुसार, भारतीय संविधानानुसार असा गुन्हा दाखल पोलीसवाल्यांना करता येतो का? काय वाटतं, याकडे आपण कसं बघतो?
जर आंबेडकरी कार्यकर्त्यांनी जर असा कुठलाच गुन्हा जर केलेला नसल तर पोलीसला अथॉरिटी नाही, परंतु इथली जातीवादी पोलीस असल्यामुळे त्या लोकांनी सुमोटो हा गुन्हा दाखल केलेला आहे. आताच आमचे कार्यकर्ते बोलले की हे कोर्टामध्ये टिकण्यासारखं नाही, परंतु पोलीस हे कोणीतरी सांगितल्याप्रमाणे किंवा हायर ऑथॉरिटीज गव्हर्नमेंटकडनं सांगितल्याप्रमाणे यांनी हे गुन्हे दाखल केलेले आहे. तुम्हाला सांगतो की पोलिसांनी याच्या अगोदर सुमोटो गुन्हे कधी दाखल केले, केव्हा दाखल केले आणि कोणाच्या विरुद्ध दाखल केले हे पोलीस सुद्धा सांगू शकणार नाही. परंतु मी सांगू इच्छितो की आंबेडकरी विचाराचे लोक आहेत. आम्ही सोळा वर्ष नामांतरासाठी लढलो, आम्ही मागे आलो नाही. परंतु हे तर आमच्या दृष्टीने फार छोटीशी बाब आहे, तेही सुद्धा आम्ही जिंकू शकतो. लक-, पोलिसांनी लक्षात असू द्यावं की त्यांच्या सुद्धा मदतीसाठी आंबेडकरी विचाराचे लोक धावून जातात कधी कधी, हे त्यांनी विसरता कामा नये. आणि सुमोटो गुन्हा जर दाखल केला असेल तर त्या पोलीसवर सुद्धा ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल होऊ शकतो, हे त्यांनी विसरता कामा नये. कारण त्यांनी सुद्धा आमच्या कार्यकर्त्यावर असा गुन्हा दाखल करून कायद्याचं व्हायोलेशन केलेलं आहे. कायद्याचं व्हायोलेशन करताना सुद्धा त्यांनी हे लक्षात ठेवलं नाही की आपण हे एका कम्युनिटीच्या विरोधात वागत आहोत आणि हे वागणं हे कायद्याच्या विरुद्ध असल्यामुळे आम्ही याला हायकोर्टामध्ये याला सेक्शन फोर एटी टू प्रमाणे सीआरपीसी प्रमाणे आम्ही चॅलेंज करू आणि बघू की हे यांचे एफ आय आर कसे क्वॅश करता येईल हे, आणि आम्ही आमच्या कार्यकर्त्याला वाचवण्याचा प्रयत्न करू.
हे होते कायद्याचे रक्षक. आता आपण जाणून घेऊया ज्यांच्या बाबतीत हा प्रकार घडला, ज्यांनी आर एस एस ला विरोध केला, त्या विजय भाऊशी आपण चर्चा करणार आहोत. हो, काय वाटतंय, दिवसेंदिवस वातावरण खराब होत चाललंय, रोष वाढत चाललाय. आर एस एसच्या विरोधात आज आपण निदर्शनं केलीत, उद्या एका पक्षाने म्हणजेच वंचित बहुजन आघाडीने मोर्चा कॉल केलेला आहे, कसं बघता?
राष्ट्रीय स्वयंसेवक म्हणजे आर एस एस ही एक विषारी संघटना आहे, हे कोणी टाळू शकत नाही. भारतभरामध्ये आतापर्यंत त्यांच्या स्थापनेपासून त्या आतापर्यंत तीन ते चार वेळेस त्यांच्यावरती बंदी घालण्यात आलेली आहे. ती बंदी घालण्याचं कारण काय होतं, तर त्यांचा धार्मिक अजेंडा. त्या धार्मिक अजेंडा अजेंडाच्या बेसवरती त्यांनी जागोजागी दंगली घडवल्यात. अनेक जे विचारवंत होते ज्यांनी आर एस एस ला विरोध केला त्यांना मारण्यात आलेला आहे. आर एस एसच्या स्वयंसेवकांचा त्याच्यामध्ये एफ आय आर मध्ये नाव आहे, ते कोणी नाकारू शकत नाही. शंभर वर्ष आर एस एस ला पूर्ण झालेले आहे, त्यांच्या शताब्दी वर्ष पूर्ण झाल्या कारणानं आता त्यांनी एक नवीन याच्यामध्ये एक अजेंडा राबवणं चालू केलं. म्हणजे ज्या शैक्षणिक संस्था आतापर्यंत धार्मिक गोष्टींच्या आतापर्यंत त्या परिघा बाहेर होत्या, आता त्यांनी हेतुता त्यांना त्याच्यामध्ये आणणं चालू केलेलं आहे. त्या ठिकाणी जायचे आणि जे नवीन तरुण पोरं आहेत त्यांना शिक्षण घ्यायच्या ऐवजी त्यांना आर एस एसच्या जाळ्यामध्ये ओढायचं आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांना फूड सोल्जर म्हणून वापरायचं. परंतु आंबेडकरी विचारधारा ही कल्चरल फाईट आहे आमची त्यांच्यासोबत. हे बुद्धांपासून तर बाबासाहेबांपर्यंत आतापर्यंत चालत आलेली फाईट आहे ही, आणि याच्यानंतर सुद्धा चालणार. कारण त्यांच्या या विषारी मनसू मनसुब्यांना जर कोणी ब्रेक देऊ शकतं तर तो केवळ एक आंबेडकरवादी देऊ शकतो, हे निर्विवाद सत्य आहे.
मागच्या वर्षी महान विचारवंत पेरियारांच्या पुतळ्याला संघाच्या काही पदाधिकाऱ्यांनी विरोध केल्यामुळे त्याचं अनावरण होऊ शकलं नाही. याकडे कसं बघता? ही मानसिकता कुठे घेऊन जाणार?
ही मानसिकता देशाला अराजकतेकडे घेऊन जाणार आहे. एकीकडे तुम्ही कॉन्स्टिट्यूशनचे दाखले द्यायचे आणि तेच कॉन्स्टिट्यूशन आर्टिकल पंचवीस नुसार प्रत्येकाला स्वतःच्या धार्मिक स्वातंत्र्याचा जो काही तुम्हाला हक्क देते, अधिकार देते, ते पायदळीत उडवायचे काम करायचे. म्हणजे विशिष्ट धर्माची सत्ता या देशावरती यायला पाहिजे आणि त्या विशिष्ट धर्माची सत्ता आल्याच्या नंतर जी जातीची उतरंड आतापर्यंत चालू आलेली होती त्या वर्ण व्यवस्थेला यांना पुन्हा लागू करायचं आहे. ही आधुनिक मनुस्मृती आहे. आतापर्यंत ज्या पद्धतीने याची मोडस ऑपरेंडी राहिलेली आहे ती मोडस ऑपरेंडी मध्ये आडसर आंबेडकरवादी असल्या कारणाने यांना तो प्रॉब्लेम येतो. मागचा तुम्ही आता जो प्रश्न विचारला त्याचा फलित तेच होतं की या पद्धतीने पेरियार जर समोर आले तर यांचे विषारी मनसुबे समोर येतात. पेरियार जर लोक वाचायला लागले तर याच्या विषारी मनसुब्यांना आळा बसतो. फुले शाहू आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे, देश आहे, परंतु त्यांच्या तत्वांना हरताळ फासून यांना सावरकर, गोळवळकर आणि हेडगेवारांचे तत्व पुढे रेटायचे आहेत, मनुस्मृती लागू करायची आहे. त्या हेतूने या लोकांनी या पद्धतीचे विषारी अजेंडा राबवणं चालू केलेलं आहे.
आर एस एस ला विरोध म्हणून सनी उद्या वंचित बहुजन आघाडीने मोर्चा कॉल केला होता, त्याला पोलिसांनी परमिशन नाकारली, आजच्या निदर्शनांना परमिशन दिली आहे. हे जातीयवादी मानसिकतेतून होतंय असं वाटतंय का?
निश्चितच जातीयवादी मानसिकतेमधनं होतंय, कोण टाळू शकतंय? भाजप सत्तेमध्ये आल्याच्या नंतर, आर एस एस सत्तेमध्ये आल्याच्या नंतर जाती आणि धर्माच्या शिवाय दुसरं काही होऊ शकत नाही. लोकशाही मार्गाने ज्या काही गोष्टी होणार आहेत त्यांना कशा पद्धतीने रोखायचं हे यांना चांगल्या प्रकारे माहिती.
यामुळे कायदा सुव्यवस्थेचा आणि दोन समाजात दुही निर्माण हो करण्याचा प्रयत्न होतोय.
हे पुरोगामी महाराष्ट्राला परवडणार आहे का?
हे पुरोगामी महाराष्ट्रालाही काळीमा फासणार आहे, हे सबंध देशाला सुद्धा काळीमा फासणार आहे, हे कोणी नाकारू शकत नाही. कारण याचा धार्मिक अजेंडा यांनी समोर आणला. आता निवडणुका तोंडावरती आहेत आणि भारतीय जनता पार्टी आणि आर एस एस विदाऊट धर्माचे मुद्दे काढल्याशिवाय आणि कास्टिझम किंवा त्या पद्धतीनं या मुद्दे समोर आणल्याशिवाय ते निवडणुकीला फेस करू शकत नाही. त्यांच्याकडे कुठलंही विजन नाही, देशाकरिता ते काही करू शकत नाही. एक विशिष्ट वर्ग जाती धर्मामध्ये अडकवायचा आणि एक आमचा धर्म खतऱ्यामध्ये आहे आणि तो वाचवण्याकरिता आणि तोच देशाचा कसा धर्म आहे हे वारंवार सिद्ध करण्याकरिता यांचा हा अट्टहास राहिलेला आहे. त्या सगळ्या अट्टहासामध्ये त्यांना जर कोणी डॅमेज केला असेल तर ते आंबेडकरवाद्यांनी केलेलं आहे. ते पूर्वी सुद्धा केलं होतं, ते आता सुद्धा करू. आंबेडकरवादी कुणाच्याही बापाला घाबरत नाहीत.
आपण आता निवडणुकीचा प्रश्न काढला, असं वाटतंय का येणाऱ्या महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्था येऊ घातल्या आहे, हा स्थानिक स्वराज्य संस्थेचे नादी आहे आणि समाजा समाजात विष पेरून सनी निवडणुकीला सामोरे जाण्याचा भाजपचा हा डाव आहे?
निश्चितच डाव आहे. नवीन काय करणार ते? पूर्वी कसे हिंदू मुस्लिम करायचे, आता तुम्ही महाराष्ट्राचं जर वातावरण जर बघितलं तर पूर्वी दोन धर्मामध्ये विशिष्ट वाद दाखवले जायचे, आज जाती जाती मध्ये वाद लावून टाकलेले आहेत. मराठा बांधव वेगळे पेटलेले आहेत, ओबीसी बांधव वेगळे पेटलेले आहेत, मुस्लिम बांधव वेगळे पेटलेले आहेत. आंबेडकरवादी त्यांची भूमिका समोर घेऊन जात आहे आणि या पद्धतीने या पद्धतीने डिस्क्रिमिनेशन क्रिएट करायचं आणि नंतर आम्हीच तुमचे कच्चे कसे सच्चे रखवाले आहोत हे प्रेझेंटेशन वेगवेगळ्या धर्मामध्ये जाऊन त्यांच्या कानामध्ये सांगायचं आणि निवडणुका जिंकायच्या. दुसरा काही फॉर्म्युलाच नाही यांच्याकडे.
आपल्यावरील गुन्हे मागे न घेतल्या गेल्यास समाजाच्या आणि आपलं पुढचं पाऊल काय असणार?
हे आंबेडकरवाद्यांची ही भूमिका आहे. जे गुन्हे आमच्यावरती दाखल केलेले आहेत, आता लक्षात घ्या, त्या प्रकरणामध्ये मी स्वतःहून पोलीस डिपार्टमेंटला पाचारण केलं होतं. मी सगळ्यांना समजून सांगितलं होतं आणि मी विशिष्ट त्याच्यामध्ये बोलत होतो की बुद्धिस्ट असतील, हिंदू असतील, मुस्लिम, शीख, ईसाई कोणी जरी असले तर कुठल्याही धर्माचा अजेंडा हा शैक्षणिक क्षेत्रामध्ये राबवता कामा नये. जर आमचे सुद्धा भारतीय बौद्ध महासभेचे लोक जरी तिथं जर गेले तरी सुद्धा आम्ही त्यांना लोकशाही पद्धतीने त्यांना रोखू आणि धार्मिक पद्धती ज्या आहेत या शैक्षणिक क्षेत्रात जाऊ नये याकरिता आम्ही पुढाकार घेऊ. पण माझ्या व्हिडिओला मॅनिप्युलेट केलं आणि मी कसा एका विशिष्ट धर्माचा विरोधी आहे हे दाखवण्याचा त्यांचा हा केविलवाना प्रयत्न आहे. जनतेला सगळं माहित आहे, तीस टक्के मतदान त्याला झालंय, सत्तर टक्के लोक त्यांच्या विरोधा विरोधामध्ये आहे. सेक्युलरिझम देशात जिवंत आहे, आंबेडकर वाद देशामध्ये जिवंत आहे. जोपर्यंत आंबेडकर वाद देशामध्ये जिवंत आहे या घटनेला आणि या सगळ्या बाबासाहेबांच्या आणि फुलेशाहू आंबेडकरांच्या विचारांना, शिवरायांच्या विचारांना कोणी रोखू शकत नाही.
हे होते विजय वाहुळ, ज्यांच्यावर आर एस एस ला विरोध केल्यामुळे गुन्हा दाखल झालेला आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी बघत राहा Rok Thok.
राहुल मकासरे आणि विजय वाहुळ यांच्यावर काल ज्या गुन्हा दाखल करण्यात आला, तर आर एस एसने जे बेकायदेशीर कॉलेजच्या ठिकाणी जे नोंदणी चालू होती त्याला विरोध करू विरोध केला म्हणून राहुल मकासरे आणि विजय वाहुळवर गुन्हा दाखल करण्यात आला. परंतु आमचं प्रशासन किंवा पोलिसाला असं सांगणं आहे की जी मॅडम तिथं यादव मॅडम ज्या रेल्वे स्टेशनच्या पी आय आहेत त्या पी आयवर उलट उलट त्या पी आयवर अॅट्रॉसिटी गुन्हा दाखल करावा, कारण की ते बेकायदेशीर असून की रे यांच्यावर गुन्हा दाखल करायचा तर यांच्यावर गुन्हा दाखल केला. हे सगळं उलट चाललंय. आणि मनुवादाचं कसं आहे, बुद्धाच्या काळापासून, सम्राट अशोकाच्या काळापासून हे यांचा मनुवादाचा आमची फाईट चालू आहे. त्यामुळं आमचं या आंदोलन जे होतं आज सर्व आंबेडकरी सर्व पक्ष संघटनाचं, की जे गुन्हे दाखल केलेत ते त्वरित शासनाने मागे घ्यायला द्यावा, नसता पुन्हा उद्या येणाऱ्या काळामध्ये याचा मोठा स्फोट झाल्याशिवाय औरंगाबाद शहरात राहणार नाही.
गेल्या दहा तारखेला शासकीय निकेतन कॉलेज समोर जे आर एस एस वादी मनुवादी विचारसरणीच्या काही मनोरुग्णांनी, ज्यांच्याकडे परमिशन सुद्धा नव्हती, अशा मनोरुग्ण आर एस एस ने काही स्टॉल टाकून कॅम्पेनिंग चालू केली होती की जॉईन आर एस एस, पण ते join R S S campaigning उधळून लावायचा आमच्या आंबेडकरवादी काही कार्यकर्ते, त्यामधील राहुल मकासरे आणि आमचे विजूभाऊ वाऊळ यांनी तो उधळून लावायचा प्रयत्न केला. त्यासाठी मी सर्वप्रथम त्यांना अभि शुभेच्छा देतो की त्यांनी हा खूप
आर एस एस ला विरोध करण्यासाठी मोठ्या संख्येने इथे पदाधिकारी, आंबेडकरी विचारवंत जमा झालेले आहेत. आपण जाणून घेऊया काय भावना आहेत, काय सांगतात.
आज या ठिकाणी औरंगाबाद शहरातील सर्व आंबेडकरी पक्ष व संघटना या ठिकाणी आर एस एसच्या मनुवादी संघटनेचा विरोध करण्यासाठी जमलेले आहेत. काही दिवसापूर्वी आमचे सहकारी मित्र राहुल मकासरे व विजयभाऊ वाऊळ यांच्या निदर्शनात असं आलं होतं की गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक कॉलेज येथे गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक कॉलेज येथे आर एस एसची शाखा नोंदणी व अभियान नोंदणी चालू होती व ही नोंदणी ही कशी अवैध आहे व शैक्षणिक संस्थांमध्ये जातीवादी मनुवादी सभा सभासद तुम्ही कसं तयार करताय? मुलांना विद्यार्थ्यांना शिक्षण घ्यायचंय, संविधानाचं शिक्षण घ्यायचंय व त्यांना मोठं व्हायचंय, पण हे आर एस एस वाले मनुवादी या कॉलेज समोर व शाळेसमोर एक अभियान नोंदवत आहेत. आर एस एस ला आताच त्यांच्या आताच जे मुला विद्यार्थ्यांच्या डोक्यामध्ये मानसिकता, घाणेरडी मानसिकता, आर एस एस मनुवादी मानसिकता भरण्याचं काम करत होते. यावेळेस त्यावेळेस राहुल मकासरे व विजू वाऊळ यांनी त्यास विरोध केला व विरोध करत असताना यांनी कुठलाही त्यांना मारहाण तोडफोड वगैरे केलेली नसतानाही शांततापूर्वक त्यांना त्यांची जाहीर निषेध केला व पोलिसांना बोलावून त्यांचा आर एस एसचा तो स्टॉल काढून लावण्यात आला. तरीही पोलिसांनी उस्मानपुरा पोलीस स्टेशन येथे आपल्याच कार्य या दोघांवरही गुन्हे दाखल केले, आजामी पात्र गुन्हे दाखल केले व या रेशीम बागेतून किंवा सीएम ऑफिस मधून फोन आला असेल व पोलिसांनी हे कठपुतले असल्यामुळं त्यांनी गुन्हा दाखल केलेला आहे व ते गुन्हे खोटे गुन्हे दाखल मागे घ्यावे यासाठी या ठिकाणी आज औरंगाबादमध्ये सर्व पक्ष संघटना आंबेडकरवादी सर्व या ठिकाणी आज निषेध करण्यासाठी आले आणि या ठिकाणी मी आझाद समाज पार्टीतर्फे या ठिकाणी मन मनुवादी आर एस चा जाहीर निषेध करतो व ते खोटे गुन्हे मागे घ्यावं ही विनंती करतो.
गुन्हे मागे घ्या यावरून समाजामध्ये दोन गट पडले असं वाटतंय का? कारण की याच मागणीला धरून वंचित बहुजन आघाडीचा उद्या मोर्चा कॉल झालेला आहे. आंबेडकरी विचारवंतांचा आज निषेध तीव्र धरणे आंदोलन होत आहे. काय वाटतं, याकडे कसं बघता?
नाही, याकडे असं बघतोय की जो वंचित बहुजन आघाडीने जो उद्या जो कॉल दिलेला आहे मोर्चाचा, त्या मोर्चालाही हे सगळेच आंबेडकरी पक्ष संघटना उद्याच्या मोर्चालाही सुद्धा हजर राहतील.
पण वंचित बहुजन आघाडी आणि आंबेडकरी सर्व संघटना एकत्र येऊन एकत्र येऊन सनी जर निषेध केला असता तर मोठा झाला असता असं वाटत नाही का?
हो, मोठा झाला असता, परंतु जो उद्याचा होणारा मोर्चा आहे त्यात ही सगळे आंबेडकरी पक्ष यांनाही आवाहन केलेलं आहे त्यांनी की सामील हो-, सामील होण्याचा ते होतीलच.
काय वाटतंय, आपण यामध्ये सहभागी झालाय, काय वाटतंय?
अमृता फडणवीसच्या गाण्यावर नाचणारी पोलीस यंत्रणा, या सगळ्यात प्रथम या सगळ्या गोष्टीचा निषेध करतो. आजचे जे प्रचंड निदर्शन आहे हे आंबेडकरवादी भीम सैनिकावर गुन्हे दाखल करण्याच्या ठिकाणी काम झालेलं आहे. याचा आम्ही सगळे भीम सैनिक, आंबेडकरवादी, मानवतावादी, लोकशाहीवादी, संविधानवादी म्हणून या सगळ्या गोष्टीचा निषेध करतो. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रथमतः या आर एस एसच्या संघटनेवर बंदी घाला अशी मागणी केलेली. आर एस एस चे दुसरे सरसंघचालक एम एस गोलवंकर, हे गोलवंकर ऑन रेकॉर्ड स्पष्ट असं म्हणतात की भारत देश को कमजोर करके बर्बाद करू, अशी विष पेरणारी अशी विषमतावादी संघटना, ही संघटनेवर तात्काळ बंदी घालून संबंधित सगळे गुन्हे दाखल झाला पाहिजे. ज्या संघटनेला परवानगी नाही ती संघटना कस काय शस्त्रपूजन करू शकते? त्यांच्याकडे मोठे मोठे वेपन, ते वेपन हे कशाच्या आधारे चालू शकते? म्हणून या सगळ्या गोष्टीचा आम्ही निषेध करतो. तात्काळ या सगळ्या भीम सैनिकावर, ते भीम सैनिक नऊ आहेत, सगळ्या भीम सैनिकावरचे गुन्हे हे माग माग घेतले पाहिजे अशी आमची ठाम भूमिका आहे.
आपण आता जसं म्हटलात आर एस एस वर बंदी आणायला पाहिजे, आर एस एस जवळ परवानगी नाहीये, असं आपल्याला आपण आज ही मागणी करणार का का आर एस एस वर पुन्हा बंदी आणली पाहिजे? कारण की यापूर्वी आर एस एस वर चार वेळेस बंदी आलेली आहे, आता पुन्हा आर एस एस वर बंदी घालावी अशी मागणी तुम्ही करणार का?
आर एस एस वर बंदी घातली पाहिजे, कारण की विष पेरणारी संघटना ज्या काळामध्ये बाबासाहेब आंबेडकरांना या सगळ्या लोकांनी त्रास दिला, आजही ती लोक त्रास देत आहेत. खोटे नाटे गुन्हे दाखल केले. तुम्ही ते व्हिडिओ संपूर्ण नीट लक्षपूर्वक बघा. विजय वाहुळ असतील, राहुल माकसरे असतील, त्यांचे साथीदार असतील, यांना अत्यंत प्रेमाने आणि प्रांजळ भावने त्यांना विनंतीपूर्वक केलं. पोलीस यंत्रणेला हाताशी धरून सहकार्याने त्यांना त्यांना तिथून उचलून लावलं. परंतु या ठिकाणी त्यांचा जर असा या ठिकाणी गुन्हा दाखल होत असेल तर आम्ही या ठिकाणी निषेध करतो. आणि आगामी काळामध्ये जर या सगळ्या गोष्टीचे गुन्हे मागे दाखल झाले नाही, याच्यापेक्षा मोठा उद्रेक आपल्या राज्यात शहरात झाल्याशिवाय राहणार नाही.
सांगाल, आज आपण या आंदोलनामध्ये सहभागी झाला, काय भावना होत्या?
काय ना की अख्ख्या महाराष्ट्रानं हे सगळं आर एस एसचं, पुरा भारताला आर एस एस कोणतं बीज पेरते सगळं माहिती आहे. मुळात आर एस एस ही भारतातली सगळ्यात मोठी आतंकवादी संघटना आहे. अवघ्या काही दिवसांनी दोन तीन वर्षापासून महाराष्ट्रामध्ये भरपूर गोष्टींना तोंड द्यावं लागलं. मराठा क्रांती मोर्चा असेल, कुठल्या आंबेडकरी समाजाचे काही मोर्चे असतील, या सगळ्या विकासाच्या गोष्टीवरती, या सगळ्या विकासांच्या मुद्द्यावरती कधीच बीजेपीचं आर एस एसचं लक्ष नसतं. मराठ्यांना आरक्षण मिळण्यासाठी अवघ्या महाराष्ट्रातली सगळे जनता त्यांच्या पाठीशी उभं राहिली. त्यावेळेस जसे आर एस एस आज आजच्या घडीला जी सभास सभासद नोंदणी करते, तर त्यावेळेस त्यांनी मराठ्यांसाठी घरोघरी जाऊन असे कॅम्प का लावले नाही? महाराष्ट्रामध्ये सगळ्यात खतरनाक बीज पेरण्याचं काम जे करत असेल ते आर एस एस संघटना आहे. तर आर एस एस संघ आम्ही आंबेडकरवादी लोक जिथं जिथं भारत देश अडचणीत येत असेल, जिथं जिथं भारताला कुठेतरी अडचणीत येत असेल, तिथे तिथे खरा आंबेडकरवादी त्यांचा विरोध करणार, शेवटी शेवटच्या क्षणापर्यंत करणार. आंबेडकरवादीला कधी ज्या गोष्टी चुकीच्या वाटल्या तर तिथं आम्ही स्वतःचं मरण पत्करायला तयार आहोत. एवढं अजूनही महाराष्ट्रामध्ये त्यांची सत्ता असून, त्यांचे सरकार असून ते कुठल्याही पद्धतीने आमच्यावर खोटे नाटे गुन्हे दाखल करून ते त्यांच्या सत्तेचा माज आम्हाला दाखवतात. या दिवशी या भारतामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची सत्ता येईल त्या दिवशी यांचा माज उतरल्याशिवाय राहणार नाही, एवढीच मी गवाही देतो. आणि येणाऱ्या काळात.
आता आता भाऊनी जसं सांगितलं का भारतामध्ये बाबासाहेबांच्या विचाराचं सरकार पाहिजे, भारत हा बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानावर चालतोय, भारत हा लोकशाहीवादी देश आहे, काय वाटतंय, आर एस एस वर बंदी आली पाहिजे का?
नक्- नक्कीच आर एस वर बंदी आलीच पाहिजे, कारण या- याच्या पहिलं पण R S S R S वर अनेक गुन्हे दाखल आहेत. त्यांच्या कार्यकर्त्यावर बॉम्ब स्क्वॉड सारखे, देशद्रोहासारखे गुन्हे दाखल दाखल झालेले आहेत आणि ते गुन्हे उघड पण झालेत, सर्वश्रुत आहे, गुन्हे उघड झाले. त्यांच्या आर एस एस मध्ये काय काय काळ पांढरे होतं हे आता सगळं उघड झालेलं आहे. राष्ट्रीय सेवक संघामध्ये असताना आता काही दिवसापूर्वी औरंगाबाद छत्रपती जिल्ह्यामध्ये विजय भाऊ वाहुळ आणि राहुल भूमकर सर यांच्या सोबत नऊ जण आणि त्यांचे कार्यकर्ते आर एस एस ची जी सभासद नोंदणी चालू होती ती त्यांनी शांतते, एकदम शांततेप्रिय उधळून लावली. कोणाला हात लावला नाही, शिवीगाळ केली नाही, गालबोट लावलं नाही, काही नाही, काही नाही. तरी पण त्यांच्यावर पोलीसवाल्यांनी अं, नाहक गुन्हे दाखल केले, विनाकारण गुन्हे दाखल केले. त्या त्या संदर्भात आम्ही त्याच मोठा आक्रोश जनमोर्चा आंदोलन तयार सॉरी काय त्याला अं, निदर्शन आहे. आम्ही आज निदर्शन केलं. ते आमची एवढीच मागणी की येणाऱ्या काळात आर एस एस बंदी घालावी आणि नाही घातली तर ही आर एस एस मन्यार आणि कोबरा सारख्या पण भयंकर विषारी जात आहे.
हे हे होते सर्वसामान्य आंबेडकरी जनतेचे विचार. आर एस एसच्या विरोधात एक जनमत तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. अशाच अजून आंबेडकरवादी विचारवंताशी आपण बोलणार आहोत, त्यासाठी पाहत राहा Rok Thok.